तुळजापूर नाका येथे औरंगजेबाची कबर सोलापूरपासून तीनशे चाळीस किलोमीटर अंतरावर. मनसेची बॅनरबाजी. आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्रात गाडला गेला. त्याची कबर शौर्याचा प्रतीक म्हणून ठेवावे. राज ठाकरेंच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात आम्ही औरंगजेबाची कबर सोलापूरपासून तीनशे चाळीस किलोमीटर अंतरावर अशीच बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी सोमवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांशी बोलताना दिली. सोलापुरातील तुळजापूर नाका या ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आली. यावेळी वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे, शहर उपाध्यक्ष पवन देसाई, वैभव रमपुरे आदी उपस्थित होते.
मुद्दा आता उपस्थित झालेला आहे, त्याच्यावर राजसाहेबांनी पूर्ण इनाम दिलेला आहे. कबर हटवायची का? कबर ही आपल्या येणाऱ्या पिढीला दाखवली पाहिजे. आपण प्रतापगडावर प्रतापगडाच्या पायथ्याशी बघतो, अफजल खानाची कबर आहे ती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसारच तिथं, आदेशानुसारच तिथं बांधलेली असणार आहे ती शंभर टक्के, ती तर नक्की गोष्ट आहे. तेव्हा ही बी कबर जी आपल्याला येणाऱ्या पिढीला जी दाखवासाठी आपण ठेवलेली आहे, ही का काढण्यात काहीच तथ्य नाही. जे कोणी पक्षातले कोणी बाकीचे कोणी ओरडत असतात कबर उखडून टाकली पाहिजे, हे केली पाहिजे, हे दहा दहा खोटं आहे, चूक आहे आणि करणं योग्य नाही. कारण आपण येणाऱ्या पिढीला आपण औरंगजेब काय दाखवणार आहोत, तर इथं या मातीत आपल्या महाराष्ट्रात गा गाडलेला दाखवणार आहोत. जी पुस्तकात वाचतो आपण, जे आपल्या येणाऱ्या ला चौथीच्या चौथीच्या धड्यात आहेत शिवाजी महाराजांचे धडे, येणाऱ्या पिढीनं आपण हे दाखवणार किंवा हा औरंगजेब मराठ्यांवर चाल करून आलेला, शिवाजी महाराजांनंतरही शिवाजी महाराजांचा विचार मारू शकला नाही. शेवटी तो विचार महाराजा तर सोडाच, शेवटी महाराष्ट्राच्या मातीत गाडला गेला. ती आपण कबर दाखवण्यासाठी हे आपण आता हे फलक जे मागं लावलेले आहेत, असे आपण इथं आमच्या सोलापूर आधीच प्रत्येक ठिकाणी लावणार आहोत. आणि महाराष्ट्रातून प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं खुलताबादला जातो रस्ता तिथं तिथं आपण लावण्याचं आव्हान करणार आहोत. आणि सर्व पक्षांनी हा मुद्दा घेतला पाहिजे की औरंगजेबाची कबर ही राहिलीच पाहिजे, ती न काढता ही आपल्या येणाऱ्या पिढ्यांना दाखवली पाहिजे. या मताचं तर आम्ही मराठा नवनिर्माण सेनेचे सर्व कुमार सैनिक आहोत राजसाहेबांच्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.